कोकणाच्या निसर्ग सौंदर्याची भुरळ प्रत्येक पर्यटकांना पडत असते. केरळप्रमाणे आता रत्नागिरीमध्ये देखील हाऊस बोटिंगची सफारी पर्यटकांना करता येणार आहे. रत्नागिरी जिल्हा परिषदेने सिंधुरत्न समृद्ध योजनेतून पर्यटन वाढीसाठी उमेद अंतर्गत महिला बचत गटांसाठी एकूण 5 हाऊस बोटी घेतलेल्या आहेत. त्यापैकी एक बोट राई बंदरामध्ये पर्यटकांसाठी सज्ज झाली आहे आणि यातून महिलांना रोजगार निर्मिती होणार आहे. या हाऊस बोटीतून खाडीपट्ट्यामधील निसर्गाचे सौंदर्य पर्यटकांना पाहायला मिळणार आहे. सोयी सुख सोयींनी सज्ज असे 2 रूम या बोटीमध्ये पर्यटकांसाठी पाहायला मिळणार आहेत.
महिलांच्या माध्यमातून पहिलाच हा हाऊसबोटचा प्रकल्प आहे. आजपर्यंत महिला विविध उत्पादने आणि विविध क्षेत्रामध्ये इतर सर्वच कार्यरत होत्या, परंतु आज सर्व्हिस सेक्टरमध्ये महिला बचत गटांच्या माध्यमातून आपण इथे हा प्रकल्प रत्नागिरी येथे राईबंदर येथे आपण करत आहोत. एकता महिला प्रभाग संघाची ही हाऊसबोट राईबंदर येथे आहे.